दिसल्यावर त्याचा काढू फुटू.
त्याचा असंच फिरतं, कॅमेरा फिरता असलं येतं.
हां.
त्याचा कॅमेरा फिरता असलं येतं.
असं समोर धरून वजन नाही होणार ना तुम्हाला 2 मिनिटासाठी.
नाही नाही, कशात वजा काय.
कर चालू.
चालू आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मी Appasaheb Borse, Nexus founder, Chhatrapati Sambhajinagar. आजची तारीख आहे 7/1/2025. आज आम्ही लाटे सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि ऊस या पिकासाठी जे नेक्ससचं तंत्रज्ञान आहे त्याला 1 एकरसाठी अनुभवासाठी एक किट देत आहे. सर, आपलं पहिलं पूर्ण नाव गाव सांगा.
माझं नाव जगन गणेशराव लाटे, राहणार देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हे जे ऊसाचं क्षेत्र आहे, हा जे ऊस लावलेला आहे, किती एकर आहे हा?
हा 2 एकर.
2 एकर आहे. आणि या 2 एकरापैकी व्हरायटी कोणती?
95012.
95012. आणि ह्या 2 एकरपैकी त्यांना आपण अनुभवासाठी आजची 7 तारीख आहे, 7/1/2025. आणि उद्या, आज लाईट नसल्यामुळे उद्या तुम्ही त्याला ड्रिचिंग आणि फवारणी करणार आहे. आणि एक महिन्याच्या नंतर 2 ड्रिचिंग आणि 2 फवारण्या झाल्याच्या नंतर काय रिझल्ट येतो ते आपण बघू. धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आप्पासाहेब बोरसे, नेक्सस फाउंडर, छत्रपती संभाजीनगर. आज मी लाटे सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांना नेक्सस रेव्होल्युशनची किट दिलेली आहे. तर सर, आपण हे नेक्सस रेव्होल्युशनची जी किट आहे, आपण सुरुवातीला ज्यावेळेस मी किट दिली होती त्यावेळेस किती तारखेला दिली होती?
ही 7 जानेवारीला.
7/1/2025ला दिलेली होती.
हो.
तर ह्या ऊसासाठी नेक्सस रेव्होल्युशनची जे किट आहे सरांनी 1 एकरसाठी वापरलं. यांचा 2 एकरचा प्लॉट आहे. 1 एकरमध्ये 2 आळवण्या आणि 2 ड्रिचिंग केल्या. तर सर, आपलं पहिलं पूर्ण नाव गाव सांगा.
माझं नाव जगन गणेशराव लाटे, राहणार देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हां. आजची तारीख आहे 7/4/2025.
हो.
म्हणजे साधारण आपण हे किट देऊन त्यांना 3 महिने झाले. आता 3 महिन्यामध्ये ह्या ऊसामध्ये काय बदल झाला? कारण आपण याच्या अगोदरची एक शूटिंग काढलेली आहे, त्यावेळेस ऊस किती मोठा होता ती पण शूटिंग आपल्याकडे आहे.
आहे.
आणि 2 आळवणे आणि 2 ड्रिचिंग झाल्यामध्ये काय फरक झाला आपण ते थोडं बघू.
हो हो.
इकडे या सर थोडं. आज हा जो ऊस आहे साधारण एक एक दोन तीन चार, 4 ते 5 कांड्यावरती आहे. आणि याचा फुटवा जर बघितला तर टोटल फुटवा सारखाच आहे. आता फुटवे चालूच आहे बरेचसे. साधारण साधारण याची फुटव्याची संख्या जर बघितली आपण तर किती आहे? एक, हे दोन, तीन, हे चार, पाच, सहा, सात, साधारण 8-10 फुटवे एका याला आहे ना.
हो.
आणि याची जर पानाची रुंदी बघितली आपण, पानाची रुंदी जवळपास 3 बोटं झालेली आहे, बरोबर आहे. हाईट जर बघितली तर साधारण हाईट किती झाली असेल या ऊसाची आता?
जवळपास 5 ते 6 फूट, 6 फूट.
6-6.5 फुटापर्यंत हाईट आहे, बरोबर आहे.
हो.
आणि आपण जिथं न वापरलं तिथलं काय पोझिशन आहे?
तिथली हाईट कमी आहे ना, पानाची रुंदी कमी आहे.
हाईट कमी आहे, फुटवा असा आहे का?
नाही, फुटवा बी कमी आहे याच्यापेक्षा.
तरी आपण हे बाहेरच्या सरीमध्ये ऊसामध्ये जर गेला अजून थोडं तर मध्ये ऊस वाढलेला पण आहे आणि तिची साईज पण मोठी आहे, कारण आपण बाहेरच्या बाहेरच शूटिंग घेऊ लागलो, बरोबर आहे.
हो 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 हो, वेगळी. हो
चालेल सर, आपण हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे.
हो.
एखाद्या शेतकऱ्याचा जर फोन आला तर काय संदेश द्याल तुम्ही शेतकऱ्यांना?
नाही, हे चांगलं प्रोडक्ट आहे वापरायसाठी सांगू त्याला आवर्जून की वापरायला चांगलंच राहील.
अच्छा अच्छा, बरं.
हो.
आपलं एकूण क्षेत्र किती येतं टोटल?
इथं 11 एकर आहे.
11 एकर आहे.
हो
आता ऊस, हा ऊस आहे, बाजूला थोडं दाखवा तिकडं त्यांची केळी आहे.
हो
आणि आता जी केळी लावलेली आहे तुम्ही, ही किती दिवस झाले लावून?
हो हो. 1 महिना झाला.
1 महिना झाला.
हो.
आता ऊसाला तर वापरलंच वापरलं तुम्ही, आता केळी या केळीला सुद्धा वापरणार.
हो. आता केळीला वापरणार. हो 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 हो.
त्याच्यानंतर तुम्ही पपई पुढं चालून पपईची किती लागवड करणार आहे?
3.5 एकर.
3.5 एकर. म्हणजे साधारण हे जे प्रोडक्ट आहे तुम्हाला जे ऊसाला रिझल्ट आला त्याच्यामुळे तुम्ही टोटल पिकासाठी वापरणार आहे.
हो हो.
चालेल सर, आपण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.